हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण छान अशी रेसिपी करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी घेतलेले आहे 4 अंडे, मेथी, कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि लसणाचा पेस्ट घेतलेला आहे जाडसर असा कूट करून. तर तुम्हाला अंदाजा आलाच असेल की मी काय करणार आहे. तर अंडा मेथी करणार आहे. तर बघू शकता इथे मी छान तेल टाकून घेतले. तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे कारण की नॉनव्हेजची रेसिपी म्हटल्यावर थोडंसं जास्तच तेल घेतलं तर ती रेसिपी छान अशी टेस्टी होते. तेलाला छान तापू दिलं, त्याच्यामध्ये मी छान 2 कांदे घेतलेले आहे मोठाल्या आकाराचे. 2 कांदे कट करून कांदे टाकून घेतले. कांद्याला ना फक्त सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. तर सॉफ्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसणाचा पेस्ट टाकून घेऊया. तर बघू शकता लसणाचा पेस्ट पण मी टाकून घेतलेला आहे आणि त्याला फिरवून घ्यायचं आहे, त्याचा स्मेल जोपर्यंत जात नाही तोपर्यंत. आणि मग नंतर मी इथे टोमॅटो आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. तर इथे तुम्ही ह्या रेसिपीमध्ये व्हेज पण आहे आणि नॉनव्हेज पण आहे. तर खूप भारी ही रेसिपी होते. तर तुम्ही 2 पोळीच्या जागी 3 पोळी नक्की खाल. तर इथे मी वरतून मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता ना आपण याला परत फिरवून घ्यायचं आहे. तर छानपैकी फिरवून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती ना झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी ना खूप भारी होते फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कधी कधी असं होतं आपल्याला नॉनव्हेज खाऊ वाटत आहे पण चिकन किंवा मटन करायचं नाही आहे, तर मग काय करायचं, तर आपण ना ही रेसिपी इझिली करू शकतो आणि छान अशी खायला पण खूप भारी लागते. तर मी प्लेट झाकून घेतली 3 ते 4 मिनिटे कमी गॅसवरती, म्हणजे आपला टोमॅटो, कांदा, मिरच्या आहे ते थोड्याशा सॉफ्ट होणार. आणि मग नंतर ना फिरवून घ्यायचं, थोडंसं चम्मचने टॅप टॅप करून घ्यायचं, स्मॅश करायचं, म्हणजे जे काही आहे ते थोडं स्मॅश होऊन जाणार. नंतर ना याच्यामध्ये बघा मी तिखट टाकून घेतलेलं आहे. अंडे असल्यामुळे याच्यामध्ये तिखट ॲड करायचं आहे आणि मेथी असल्यामुळे याच्यामध्ये मिरच्या ॲड केलेल्या आहे. तर याचं दोन्ही पण बॅलन्स व्यवस्थित आलं पाहिजे, म्हणजे दोन्ही पण खायला टेस्टी झालं पाहिजे, लागलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला इथे मेथीसाठी मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि अंड्यासाठी तिखट टाकून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही पण टाकून घेतलेलं आहे. तर मेथी टाकून घ्यायचं आहे नंतर. बघू शकता तुम्ही मेथीला छान असं मी खोडून घेतलेलं आहे, कट करून घेतलं, धुवून घेतलं. धुवून घ्यायचं आहे आधी, नंतर कापायचं आहे. तर बघू शकता फिरवून घ्यायचं आहे. मेथी जोपर्यंत सॉफ्ट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. आणि मेथी जशी सॉफ्ट झालं म्हटलं की आपण ना त्याच्यामध्ये अंडे टाकायचं आहे. तर छान अशी फिरवून घ्यायचं आहे.
इथे मेथीच्या भाजीमध्ये कोण तिखट टाकतं असं वाटत असेल, पण इथे अंडे टाकणार आहे आपण, त्याच्यामुळे तिखट ॲड केलेलं आहे आणि कलर आलेला आहे छान. तर त्याच्या आधी आपण याच्यावरती थोडंसं झाकून घेऊया 2 मिनिटे, कारण की भाजी पण छान सॉफ्ट होईल आणि टेस्ट पण थोडी भारी होईल म्हणजे झाकून घेतल्यामुळे. तर मेथी आपली छान अशी सॉफ्ट झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना अंडे फोडून टाकायचं आहे. तर किती अंडे लागते तेवढे तुम्ही टाकू शकता. भाजी आणि अंड्याचं म्हणजे प्रमाण बरोबर झालं पाहिजे. अंडे थोडेसे जास्तच घ्याल, कारण की खायला खूप भारी लागते. अंडा मेथी म्हणू शकतो आपण याला, मेथी अंडा म्हणू शकतो. तुम्ही केले नसाल तर एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल अशी मी गॅरंटी देते. तर ही रेसिपी झटपट अगदी काही मिनिटातच तयार होते. आपल्याला ना छान अशी अंडा भुर्जी करायची आहे पण खाऊ वाटत नाही आहे, म्हणजे थोडं दुसरं काही खायचं आहे, तर आपण ही रेसिपी करू शकतो. फक्त 2 अंडे आणि मेथी घ्यायची आहे आणि छान अशी कमाल रेसिपी बघायची आहे. तर फिरवून घ्यायचं आहे, गॅस ना मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती ना अंड्याची भाजी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून टेस्ट ही भारी येते. माहिती आहे का तुम्हाला, आपण जेव्हा स्ट्रीट स्टाईल अंडा भुर्जी वगैरे खातो ना, त्यांनी ना एकदम असे हाय फ्लेमवरच ना ही रेसिपी म्हणजे ही भाजी करून घेतात अंडा भुर्जी. तर आपण पण तसंच ट्राय करायचं आहे. तर फिरवून घेत आहे, फिरवतच राहायचं आहे, जेणेकरून ना ही बुडाला लागली नाही पाहिजे किंवा करपली नाही पाहिजे, जळाली नाही पाहिजे त्याच्यासाठी. तर भुर्जी आपली नाही छान फिरवून झालेली आहे आणि आता याला ना आपण म्हणजे मीडियम गॅसवरती ना शिजू द्यायचं आहे. तर मेथी तर आपली शिजलेलीच आहे, थोडीफार आपण ना म्हणजे ठेवलेली आहे शिजायची, म्हणजे ह्याच्यामध्ये शिजून जाईल त्याच्यासाठीच. तर बघू शकता तुम्ही, आपण याला शिजायला ठेवलेलं आहे आणि अधेमध्ये चेक करायचं आहे, फिरवत राहायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यावरती ना झाकण पण ठेवू शकता, पण झाकण न ठेवता अशी पण ही शिजून जाते. तर आपली ही मेथी अंडा भाजी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, पोळीसोबत खूप भारी लागते ही रेसिपी, झटपट तयार होणारी आहे, अगदी कोणालाही करता येईल ही अशी रेसिपी आहे. तर तुम्ही ना एकदा नक्की नक्की ह्या प्रकारे ही अंडा मेथी करून बघा. तर मी याच्यासोबत पोळी घेतलेली आहे, तर मी गॅरंटी देते तुम्ही 2 पोळीच्या जागी 3 पोळी नक्की खाल आवडीने. आणि आपण जेव्हाही कोणती रेसिपी करत असेल तेव्हा छान असं आपण मन लावून करायला पाहिजे, जेणेकरून चव दुप्पट होणार. तर भेटूया परत अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.
तर फ्रेंड्स, रेसिपी तर पाहून झाली आणि मला सांगायचं राहून गेलं की तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एकदा माझं चॅनल चेक करा आणि माझ्या चॅनलवरती छान छान गावरान पद्धतीच्या कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये हेल्दी अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. वजन कमी करण्यासाठी छान छान मी रेसिपीज टाकत असते. त्याच्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की व्हिडिओ कसा होता आणि कसा नाही. तुम्हाला माझ्या रेसिपीज लगेचच कळण्यासाठी साईडला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल त्याच्यासाठी. तर भेटूया परत, बाय.